जळगाव शहरात शिवसेना ठाकरे गटाच्या सेनेला मोठा धक्का बसला असून माजी मंत्री सुरेश जैन यांचे विश्वासू सहकार्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला आहे दोन माजी महापौरांसह पण नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टी पक्षात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत प्रवेश केला यामध्ये माजी महापौर जयश्री महाजन माजी महापौर नितीन लड्डा माजी उपमहापौर सुनील महाजन माजी नगरसेवक नितीन बर्डे माजी नगरसेवक चेतन शिरसाडे माजी नगरसेवक संदेश भोयटे माजी नगरसेवक प्रशांत नाईक यांच्यासह माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे माजी महापौर जयश्री महाजन यांनी शिवसेना ठाकरेच्या शिवसेना ठाकरे गटाच्या सेनेकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती महानगरपालिकेत निवडणुकीत पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठी ताकद मिळाली आहे मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता हा प्रवेश सोहळा कोट चौक येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयात पार पडला गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही प्रश्न विचारत होता प्रवेश कधी होणार कधी होणार मला वाटतं आज तो मुहूर्त या ठिकाणी निघालेला आहे ना दुग्धक्षक्र आयोगान आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा एकशे पन्नासावी जयंती आहे त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो आणि आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी विशेष करून उभाटामध्ये असलेले दोन माजी महापौर मार्केट कमिटीचे सध्याचे चेअरमन माजी चेअरमन माझी सगळे नगरसेवक आणि सगळ्यांना माझी म्हणावं लागेल त्यांनी सर्वांनी जो जो चौदा पंधरा नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आता मला वाटतं खाली कोण राहिलं काय नाही सांगता येणार नाही पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शिर्षनेतृत्वावर मान्य मुख्यमंत्री जे आहेत मान्य जी आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमामा भोळे आहेत आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे गेल्यावेळी आम्ही चौऱ्याहत्तरपैकी सत्तावन्न नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडून आलेले होते यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना आमची महायुती जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्रपक्ष आहेत आम्ही सगळे मिळून त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक हो, पर्सेंटेज नगरसेवकांचं हो हे जळगाव महापालिकेत आम्ही आणणार आहोत मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये ने या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो इनकमिंग आहे आणि बोललात की स्वागतच करतो नाही या कार्यकर्त्या प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत त्यांचे पाठीराखेद पण आज अतिशय थोड्या वेळामध्ये कारण मी आज सकाळी आलो मला पुन्हा जायचं आहे मग बिवारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचं आहे त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक आज सकाळी ठरलं आमचं तुम्हाला कल्पना असेल आज सगळ्यांच आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आज जसं ठरलं आणि जसे कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले अजून त्यांचे समर्थक आहेत आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत माझ्या नगरसेवक आहेत महापौर आहेत ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत तर त्यांना म्हणून मी म्हटलं की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा सुरू ठेवा कार्यालयामध्ये इथे राजमा भोळत आमचे आमदार आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील आमच्या खासदार आहेत सीताताई त्या या ठिकाणी प्रवेश करतील जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील असं मी त्या म्हणतामध्ये तात्पर्य हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल